शिवचैतन्य प्रतिष्ठानतर्फे दहीहंडी सोहळ्याची जय्यत तयारी पूर्ण. भाजप महानगर जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी पदाधिकाऱ्यांसह तयारीची केली पाहणी. शिवचैतन्य प्रतिष्ठान जालना यांच्या वतीने शहरातील चंद्रशेखर आझाद मैदानावर आज बुधवारी सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. मागील 3 वर्षापासून प्रतिष्ठानतर्फे या सोहळ्याचं आयोजन होत असून यंदा या सोहळ्याचे चौथे वर्ष आहे. कार्यक्रमाची जय्यत तयारी पूर्ण झाली असून भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यक्रमस्थळी भेट देऊन तयारीची पाहणी केली. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण गुलाबी साडी फेम संजय राठोड असणार आहे. जालना शहरातील नागरिकांनी या भव्य दहीहंडी सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, असं आवाहन शिवचैतन्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक भास्करराव पाटील दानवे यांनी केलं आहे.
बोलो जय श्री राम, जय श्री राम, भारत माता की जय, वंदे मातरम. प्रतीक भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भास्कर आबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय. सबका साथ, सबका साथ.
त्याचप्रमाणे यावर्षी दहीहंडीचा कार्यक्रम आहे, उत्सव जोरात साजरी होते, काय तयारी?
हे बघा, गेल्या सलग 4 वर्षापासून आपण शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं आपण जालना शहरामध्ये संपूर्ण जालना जिल्ह्याच्या जनतेची सांस्कृतिक भूक भागवण्यासाठी आपण या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. आणि तुम्हाला याची जाणीव आहे की जालना शहरामध्ये श्रीकृष्ण भगवानचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्त आहे आणि म्हणून आपण शिवचैतन्य दहीहंडी च्या प्रतिष्ठानच्या वतीनं आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहीहंडी साजरी करतो. आणि आज संध्याकाळी 6 वाजता या चंद्रशेखर आझाद मैदानावर भव्यदिव्य अशी दहीहंडी आपण साजरी करणार आहोत. आणि यासाठी अत्यंत फेमस असलेले संजू राठोड, की ज्यांना 2 कोटी लोक त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि या ठिकाणी त्यांना आपण पाचारण केलेलं आहे.
दरवर्षी सिने अभिनेता असतो, सिने अभिनेत्री असते आणि म्हणून यावर्षी गान सम्राट आणि भजन सम्राट संजू राठोड यांना आपण बोलावलेलं आहे. या कार्यक्रमासाठी जालना जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी, मान्यवर, उद्योगपती आणि सर्वसामान्य जनता, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं आज संध्याकाळी 6 वाजता उपस्थित राहतील आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आनंद या दहीहंडीच्या माध्यमातून घेतील. श्रीकृष्ण दहीहंडी आपण ह्या दरवर्षी साजरी करतो, परंतु यावर्षी शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं ज्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक भैया दानवे आणि त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळानं अत्यंत सुरेख असं नियोजन या ठिकाणी केलं. तुम्ही अगोदर पाहिलं असेल की पुणे, नाशिक, ठाणे अशा शहरांच्या प्रमाणे आपण जालन्यामध्ये अत्यंत चांगलं नियोजन या ठिकाणी केलं आणि मोठ्या संख्येनं जनता या ठिकाणी, भाविक भक्त उपस्थित राहतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
थोडं खाली.
भैया, कसं नियोजन असणार आहे आज? काय काय गाणे होणार आहेत आणि काय कार्यक्रम असणार आहे आणि जनतेला काय आव्हान?
मी जालना जिल्ह्याच्या जनतेला एकच आव्हान करू इच्छितो, एवढा जालन्यामध्ये भव्य दिव्य सोहळा आपण 4 वर्षापासून साजरा करतो, दहीहंडी महोत्सव. तर माझी सर्वांना, जालना शहरातल्यांना, ग्रामीण जालना जिल्हा पूर्ण सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या भव्य दिव्य सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
काय काय गाणे काय काय होणार आहे?
संजू राठोड या ठिकाणी आपले गायक आहेत, गुलाबी साडी फेम, हे संध्याकाळी आपल्या इथं 6 परफॉर्मन्स देणार आहेत. त्यांचा प्रोग्राम 1 तास जवळपास ते गाण्यांचा चालेल.
कोण कोण येणार आहेत?
बाकी सर्व नेते मंडळी तर येणारच आहे, पण आपले गुलाबी साडी फेम संजू राठोड हे आपले विशेष आकर्षण असणार आहे.